<clears throat>
थेट एकवीस शून्य ता पाहत आहेत शून्य लाईक.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. अरे बापरे, का मस्त तपलं तपला. हे कुत्रेले बुक करायले राव खरंच रात्री <laughs> मायला.
अडतीस शून्य एक थेट चाळीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
अहो, कोणी काय म्हणलं, कोणी काय नाही. हे घेऊन जा बरं कुत्रे बारा लाखात.
अठ्ठावन्न शून्य एको थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य like.
<clears throat> Good morning सर्वांना. या सर्वांनी लाईव्ह वरती. ये तो सच है कि भगवान है, ये मगर फिर भी अनजान है. धरती पे रूप माँ बाप का, इसकी दाता की पहचान है.
एक एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
ये तो सच है कि भगवान है, जन्म देती है जो आपसे तन चला वापस.
एक शून्य आठ ल श च न श क क र श आठ स थेट शून्य आघात लाईव्ह श चॅट परि निर्माणकर्ता.
ओम भगवते वा-
बॉट मतचाचणी सुरू करा. प्रश्नोत्तरे सुरू करा. यूट्यूब शेअर करा. लाईव्ह संपादन. व्हाईट.
हम्म.
उत्तर द्या. संपादन क उत्तर.
मला काही समज नाही.
White, black, red, orange, yellow, royal, sky, purple, green, teal, L, shift, Z, C, V, A, F, हटवा.
त्याने reply पण नाही दिली. Om Namo Bhagwat.
ल प्र
मी काहीच म्हणलो.
हट एम एन
मी कशाला काय म्हणू बरं?
नव V C X Z श एल जे.
हे काय झालं?
स्पचे स्पेस जे
अरे बापरे, हे काय करून बसलो मी.
स्वल्प प्रति हट एम हटव स्पेस मजकूर साफ स्वल्प उत्तरे चॅट मेस पूर्ण झा उत पूर्ण विज कीबोर्ड प्रश्न थेट ती तेवीस आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
लाईक ॲट कृपामीना डॅश झेड सात आर ही बटन.
हॅलो कृपा मीना, नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कसे आहात सर्व मित्रमंडळी?
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
निर्म शे म मा प्रश्न माग थेट आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आठ लोक आहे शिशीवरती, सर्वांनी पटापट पटापट लाईक करा.
चार सात आता पाहत आहेत चार लाईक.
धन्यवाद धन्यवाद. पटापट पटापट लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. मज आवडते मज मनापासून शाळा, लाविते ललाई जसा माऊली बाळा. <clears throat>
चार अकरा आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
आघात ला ॲट कृपामीना डॅश झेड सात आर ही बटन हे चॅट पर्याय बॉटम चॅट फिल्टर बॉटम चॅट निवडले आहे निवडलं यूट्यूब चॅट पर्याय श ला हे ॲट कृपामीना डॅश झेड सात आर ही बट हे ला श चॅट कॅप मा कॅमेरा री श थेट प सहा आता पाहत आहेत चार लाईक.
हॅलो. मज आवडते मज मनापासून लाविते ललाई. सर्वांनी पटापट पटापट लाईक करून टाका लाईव्हला. प्रकाश तले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा.
पाच आठ आता पाहत आहेत पाच like.
Thank you thank you like केल्याबद्दल. सर्वांनी कमेंट करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर लाईक करून टाका पटापट पटापट. आठ लोक आहे शिशीवरती, पाच लाईक झाल्या, thank you. <clears throat> हसा मुलांनो हसा.
आघाड हे लाईव्ह श चॅट पर्याय श कॅ श आ स थेट स तीस आता पाहत आहेत सात like.
Thank you like केल्याबद्दल. सात लाईक झालेले आहे. पटापट पटापट लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तीस लोक आहे शिशीवरती आणि कमेंट करा. <clears throat> हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार. हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार.
लाईव्ह चॅट श ॲट दो चॅट पर्याय ॲट भागवातखुले पाच सहा आठ सात रामकृष्ण हरी बटन.
भागवत दादा नमस्कार. रामकृष्ण हरी भागवत दादा, कसे आहात तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
लाईव्ह चॅटवर हे ॲट कृपामीना डॅ श ॲट भागवातखुले पाच सहा आठ सात रामकृष्ण हरी बटन.
रामकृष्ण हरी दादा, कुठून बोलतात तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अपरंपार है शक्ती तुम्हारी.
दो ॲट भागवातखुले पाच सहा आठ सात तथास्तु कल्याण भव बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अपरंपार है शक्ती तुम्हारी, तुम पर रीझे.
हे ॲट भागवातखुले पाच सहा आठ सात भागवत महाराज हो बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, धन्यवाद धन्यवाद गुरुजी. तुम मी ओळखलं आत्ताशी. मी ते हँडलचं नाव दाखवू राहिले आता बरं का. अपरंपार है शक्ती तुम्हारी, तुम पर रीझे अवध बिहारी.
हे ॲट भागवातखुले पाच सहा आठ सात विसरले तुम्ही बटन.
नाही दादा, ते ते वे- वेगळंच नाव दाखवू राहिले त्या हँडलवाले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भक्ती भाव से ध्याऊ तो हे, कर दुखो से पार, पवन सुत बिनती बारंबार.
हे चॅट पर श कॅ म कॅ श आ स थेट पाच आता पाहत आहेत आठ लाईक.
Thank you like केल्याबद्दल. सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. कसं आहे मग मार दादा, भागवत दादा,
सात आता पाहत आहेत आठ लाईक.
बरी का तब्येत तुमची?
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. <clears throat> हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना.
तीन आता पाहत आहेत आठ लाईक. नऊ थेट स- आठ श र कॅ म कॅ श न च हे ॲट भागवातखुले पाच सहा आठ सात. चॅनल पास झाले म्हणून नाव चेंज झाले बटन.
हो का? तेच ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. आ, आ, दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, इतनी सीधी भली जिंदगी दे. बैर होना किसी का किसी से, भावना मन के बदले की खोना.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी Double tap.
हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
नि हे ॲट भागवातखुले पाच सहा आठ सात. चॅनल पास झाले म्हणून नाव चेंज झाले.
हो दादा, ते खरंच बरं का.
हे चॅट नि श माय कॅम शॉ आ स थेट अकरा एक आता पाहत आहेत आठ लाईक.
हम्म. केशवा.
अ थेट स आठ श कॅ श नि च तीन ॲट विकास बोरुल राम राम भाऊ बटन.
राम राम विकास दादा. अहो आमचे मम्मी पप्पा आलते ना तुमच्या गावी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> चिखलीला आलते माझे मम्मी पप्पा. केशवा माधवा.
तीन मेसेज मागे घेतला बटन.
अ डिलीट नका करू, मेसेज नका डिलीट करू प्लीज.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप चॅट प नि श म कॅ श आ स थेट तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
दोन आता पाहत आहेत नऊ लाईक.
मेसेज नका डिलीट करू प्लीज.
थेट स आण श री माय श निर्म चॅट दोन ॲट विकास बोरुल लाईक डन बटन.
धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा.
दो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वेळोवेळी संकटातुनी तारिसी यादवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
निर श क म क र श आ स थेट एक आता पाहत आहेत नो लाईक बारा मिनिट थेट स आय श र कॅ म कॅ श न च द ॲट विकस बोरुल लाईक डन बटन चॅट नि कॅ कॅ श आ स थेट एक आता पाहत आहेत नो लाईक.
धन्यवाद दादा. झाला का तुमचा चहा पाणी? तुझ्या नामात रे गोडवा.
ते थेट आणि श कॅ म क श नि चॅट ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. ओम साई राम दादा बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
ओम साईराम. मी पण किती घाबरलो का दादा खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तू म्हणले मी उद्या लाईव्ह नाही येणार, म्हटलं बापरे. मॅमला मी काय चुकी केली? <laughs> मी लय खूप घाबरलो ना. तुम्हाला मेसेज टाकून पाहिला म्या. बाप रे बाप. मॅमला का मी तर काही बोललो नाही. <laughs> मग मी तर समजलं, मॅमला काही कार्यक्रमच असणार आहे.
तीन ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. दहा नंबर मतदान बटन.
धन्यवाद दादा.
तीन ॲट रावण बकासूर जय शिवराय बटन.
रुपेश दादा नमस्कार.
सक ॲट दो ॲट रावण बकासूर शुभ सकाळ बटन.
शुभ सकाळ.
दो ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
बापरे बाप.
नैना हो तुम्हाला सांगितलं हो काल तेरा होता ना हो बटन.
हो का? मग मी घाबरलो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग मग मला समजून आलं की काहीतरी कार्यक्रम आहे. कार्यक्रमामुळे असं म्हटले, नाहीतर ते कन्फ्यूज झालं. मी तुमचं स्टेटस कुठे दिसलं? मॅमलं नंबर उडवला यांनी, असं माझ्या मनात ते भास झाला. मला इट सापडली व मस्त. <laughs>
हे चॅट पट श कॅ शॉ आणि
या मग सोमवारी मंगळवारी.
स थेट पंधरा मिनिटे नऊ सेकंद.
सकाळीच म्हणे आई, अ, ते दादा ते ते का नाही म्हणे मग.
दुपारचे तीन वाजून दोन आता पाहत आहेत अकरा लाईक.
बापरे. बघा वी वीट किती क्वालिटी बाजी. कोणत्या गावची? वरुण गावची. मोताळ्याची इट का कुठली हाय कोण बो. केमिकल आणि ते टाकतात राखन ते काय फायदा आहे या इटचा?
आघाडीचे च एक प थेट स आ श र कॅ म कॅ श न च हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. नाही हो दादा, नंबर कशाला उडून मी बटन.
हो ना, तेच ना मी मी हो ना, हो तेच अ, माझ्या मनात तो भास झाला असा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मॅ म्हणलं मी तर म्हणलं काही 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 मा मोहन दादाचं काही झालं नाही. म्हणलं असं कच झालं, मी उद्यापासून लाईव्ह नाही राहणार असं झालं ते माझ्या मनामध्ये. मग मी समजलो, मॅ म्हणलं एक कार्यक्रम आहे उद्या. जरा धीर देत राहावं का दादा तुम्ही तुम्ही सगळे खरंच अ, घरात मोठ मोठे आहे खरंच. आता तुम्हाला पण ते दुःखच आहे, कारण की तुमचं लेकरू आहे ते.
हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. आता गवळी साहेबांचं आपल्याला हे घ्यावं लागेल ना आता आपण मिंट बटन.
हो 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 बरोबर आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. मला पण ते कसं असतं. आता ते म पूर्ण कॅन्सलच झालं असेल काय? बस्ता गिस्ता बांधला होता का बरं दादा लग्नाचं?
हे चॅट न श कॅ श आ स थे स दोन आता पाहत आहेत अकरा लाईक.
हम्म, गेल्या राव कसं सगळं काम क्लिअर पाहिजेतच.
स थेट स आ श र कॅ म कॅ श न च हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. उद्याच्या पंधरावा लग्न होत होते दादा बटन.
हो ना, तेच म्हणतो ना, काही बस्ता वगैरे काही पाडला होता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, म्हणजे नवरदेव नवरीचं बसतं.
हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. सुपारी फुटून एक महिना झालेला होता बटन.
हो का? म्हणलं काही बस्ता वगैरे फाडलं होतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय आता ते खरंच ते वे वेगळं आता काय ते.
हे ॲट शिवप्रेमी आकाश पटेल बाबास का दोन सात पाच पाच राम राम बटन.
आ, काय अक्कू काय म्हणतो रे बाळा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे भाऊ मा मावस भाऊ आला रे भाऊ. हा माझ्या मावशीचा मुलगा आहे बरं का दादा, म्हणजे आमच्या लहान्या मावशीचा मुलगा.
म्हणजे माझे आईन ते पकडून चार बहिणी आहे, म्हणजे तीन मावश्या आहे मला. आई सोडून तीन मावश्या आणि अशा चौघी जणी आहे.
ॲट हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. नवरदेवाच्या महाराज भावाला द्यायचे ठरले आता ती मुलगी आता बटन.
हो हो ते ते करून टाका मग आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा, तेच करून टाका पटकन.
हे ॲट शिवप्रेम आकाश पटेल बावास का दोन सात पाच पाच good morning button.
Good morning, good morning.
तीन चॅट पर ॲट शिवप्रेम बॉटम ॲट शिव मेसे मेस तक कार्ड ले च नियंत्रक बॉटम नि अधिक बटन व्यवस button sir YouTube at Shivprem Akash Patel बावास का दोन सात पाच पाच गुड मॉर्निंग.
हा कसला निळ लावतो मी. हा निळ निळ निळ. Good morning.
तीन At Jagdish Devkar तीन आठ सहा चार मॉडरेटर. सगळं झालेलं होतं दादा, बसता विस्तार फाडून सगळे कंप्लीट, लग्नाची तयारी झालेली होती, ती मुलाच्या मावस भावाला द्यायची ठरली आता बटन.
हो का? बर.
सक्रिय करण्यास हे चॅट पर ॲट तीन ॲट शिवप्रेम ॲट मेसे मे तक्रार करा कार्ड ले चॅट साधारण नियंत्रक म्हणून काढून टाका ब- वापरकर्त्याला कालबाह्य म्हणून चिन्हांकित करा बटन.
हा हाय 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 हाय. म्हणला ब्लॉकच झाला काय कोण माझ्याकडून.
मागे यूट्यूब तीन ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
लय अवघड झालं ना ते.
सगळं झाले हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सगळं झालं ते खरंच ना. मल चांगलंय चांगलंय बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता हिच्या जागी तेलाच मग. म्हणलं त्याचा भवाला स सख्या.
निर श म कॅ र श आ स थ वी शून्य आता पाहत आहेत बारा लाईक.
अरे आकाश गायब झाला का तू पण? <laughs> चले दोघं पण गायब.
ॲट जगदीश हे ॲट शिवप्रेम आकाश पटेल बावास का दोन सात पाच पाच गुड मॉर्निंग. ॲट जग हे चॅट पर्याय button bottom chat फि bottom chat filter निवड रद्द केली आहे.
Message block. हम्म message मेसेजचा पेज भरला वाटतं.
यूट्यूब चॅट पर्याय बटन श ला हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. सगळं झालेलं होतं दादा, बसता विस्तार फाडून सगळे कंप्लीट, लग्नाची तयारी झालेली होती, ती मुलाच्या मावस भावाला द्यायची ठरली आता बटन.
हो हो. बर बर आता ते देऊन टाका त्यांना पण आता काय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> जागेवरच म्हणजे ते उरकून टाकायचं मग. इकडं जाईल तिकडं, मग इकडच येणार ती मुलगी मग आता असं समजून चला.
हे लाईव्ह चॅटवर स्वाग शक ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. स्नान वगैरे करतोय दादा आता, चहापाणी पण घेतो आता, येतो मग मी. Hand pink waving hand pink waving hand pink waving hand pink waving button.
हो हो या या. ते आईन ते सकाळीच विशेष झाला होता, म्हणलं कधी येते कधी येते मामलं येतील आता.
सक्रिय क हे चॅट श कॅ कॅ श आ स थेट एकवीस मिनिटे शून्य आता पाहत आहेत बारा लाईक. बावीस मिनिटे एकोणीस सेकंद शून्य आता पाहत आहेत बारा लाईक. बावीस मिनिटे अठ्ठावीस थेट ब शून्य आता पाहत आहेत बारा लाईक.
बाय बाय, सबस्क्राईब करा <laughs> चॅनलला, भेटूया.
बा थेट समाप्त बटन. सक्रिय करण्यासाठी आठ श र कॅ म कॅ श न हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. स्नान वगैरे कर हे च न श म कॅ र श आठ स थेट एक आता पाहत आहेत बारा लाईक.
अरे भैयो.
ॲट हे च न श माय कॅ र श आ स थेट शून्य आता पाहत आहेत बारा लाईक ते थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यू.